Satyashodhak Shivkranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. Shivkranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. साकार होत जाते ही वस्तुस्थिती मान्य करतो. म्हणजे आपल्याकडे भांडवलशाहीचे लाभार्थी जातीव्यवस्थेत शीर्षस्थानी असलेल्या जाती ठरल्या, तर भांडवली व्यवस्थेचे बळी हे कामगार, छोटे शेतकरी तर शेतमजूर असलेले निम्नजातीय लोक ठरले. रणजित परदेशी यांनी बिहारमधील ग्रामीण जातिरचना नव्या काळातही वर्ग जनतेशी कशी मिळतीजुळती राहिली हे सांगण्यासाठी Reservation and Class Structure of कास्टच्या अभ्यासातील आकडेवारी दिली आहे. या आकडेवारीनुसार उच्च जातीयांमध्ये जमीनदार व श्रीमंत शेतकरी असलेल्यांचे प्रमाण 95.70% एवढं आहे. उच्च ओबीसी जातींमध्ये हे प्रमाण 36.40%, ओबीसी जातींमध्ये जमीनदार व श्रीमंत शेतकरी असलेल्यांचं प्रमाण 4.24% एवढे आहे. तर अनुसूचित जातीतील लोकांचे प्रमाण केवळ 2.6.7% एवढे. याउलट उच्च जातीयांमध्ये शेतमजूर असणाऱ्यांचे प्रमाण 1.84%, उच्च ओबीसी जातींमध्ये हे प्रमाण 26.65%, ओबीसी जातींमध्ये 84.74%, तर अनुसूचित जातीतील लोकांमध्ये हेच प्रमाण 92.74 एवढं आहे. भारतीय जाती रचनेनुसार बिहारमधील हे वास्तव महाराष्ट्रासारख्या राज्यात फारसे वेगळे असण्याची शक्यता दिसत नाही. जागतिकीकरणानंतर जातींचे वर्गीय वास्तव पुढे आले आहे. औद्योगिकीकरणामुळे जातीगत व्यवसायांना खीळ बसली तर उत्पादन संबंधांमध्ये फारसा बदल झालेला दिसत नाही. उदाहरणार्थ पूर्वी चांभाराकडे असलेले चपला बूट बनविण्याचं काम औद्योगिक रचनेमध्ये बाटा कंपनीच्या उच्च जातीय भांडवलदारांकडे गेले, परंतु मूळ चांभाराच्या जगण्यात विशेष बदल घडला नाही. याशिवाय जागतिकीकरणानंतर प्रत्येक जातींमध्ये भांडवलशाहीचा लाभार्थी निराळा वर्गसुद्धा निर्माण झाला. याला आपण जाती अंतर्गत वर्गाच्या स्वरूपात अनुभवू शकतो. जाती अंतर्गत वर्गकलह होण्याचा काळ हा केवळ आजचाच काळ आहे असं नाही. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या काळात सुद्धा हा तिढा होता. अनेक अभ्यासकांना जाणवते. जयंत लेले यांनी डॉक्टर आंबेडकर यांच्या धर्मांतराची फलश्रुती या पुस्तकात यासंबंधित विवेचन केलं आहे. ते म्हणतात की राजकीयदृष्ट्या स्वतंत्र भारतात लोकशाहीच्या औपचारिक यंत्रणेमध्ये काम करताना सर्व बहुजनांची व्यापक चळवळ निर्माण होईल याची त्यांना जाणीव होती. तसेच या आरक्षणातून अस्पृश्यांमधील बहुसंख्यांना काहीच लाभ झालेला नव्हता. प्रत्येक अस्पृश्य जातींमध्ये एक अल्पसा अभिजन वर्ग निर्माण झाला होता, ज्याला आपल्याला मिळालेले विशेष अधिकार टिकविण्यात अधिक रस होता. आजच्या मराठा आरक्षण प्रश्नाच्या मुळाशी सुद्धा जाती अंतर्गत वर्गकलह हे कारण.
ज्येष्ठ आंबेडकरी विचारवंत रावसाहेब कसबे यांनी मराठा जातीतील जातीअंतर्गत वर्गकलहांसंबंधी वाडीतरचा मराठा, वाड्यावरची मराठा व गढीवरचा मराठा अशी मार्मिक वर्गरचना सांगितली. मराठा आरक्षण प्रश्नाकडे व्यापक दृष्टीनं पाहिल्यास असे लक्षात येते की कुणबी मराठा जातीमध्ये दारिद्र्य, बेरोजगारी अधिक्याने आहे. परंतु इतर मागासवर्गीय व अन्य वर्गाच्या तुलनेत पूर्वसंचित संपत्तीचं प्रमाणसुद्धा त्यांच्याकडे अधिक आहे. आज कुणबी मराठ्यांचेच नव्हे तर सर्वांचेच प्रश्न विदारक होत चालले आहेत, हे सत्य आहे. असे होण्यामागे खऱ्या अर्थानं जागतिकीकरण, शिक्षणासह सर्व क्षेत्रातील खाजगीकरण, नोकऱ्यांचं कंत्राटीकरण, जमिनीचे विभाजन, कृषी क्षेत्राची झालेली पिछेहाट व एकंदरच उत्पादन पद्धतीतील बदल ही मूलभूत कारणे आहेत. खाजगीकरण व कंत्राटीकरणाच्या या काळात आपण कोणकोणत्या क्षेत्रावर आरक्षणातून दावा करणार आहोत याची स्पष्टता तर सोडाच, परंतु हा प्रश्नसुद्धा कुणाला पडत नाही. आज प्रत्येक जातीमध्ये जाती अंतर्गत वर्गरचना अस्तित्वात आल्यामुळे आरक्षण जर मिळालेच तर त्याचे लाभार्थी कोण असतील असाही प्रश्न निर्माण होतोय. म्हणजे मिळालेल्या आरक्षणावर जातीतल्याच सत्ता, संपत्ती, प्रतिष्ठा एकवटलेल्या गटांचा दावा अधिक असेल. मराठा कुणबी समाजातील बहुसंख्याकांच्या पिछेहाटीला प्रस्थापित मराठा राजकीय नेतृत्व सर्वस्वी जबाबदार आहे. याबाबत इतर समाजासोबतच मराठा आंदोलकांचे सुद्धा दुमत नाही. मग एकाच जातीच्या लोकांनी जातीतल्याच लोकांचे शोषण करून त्यांना देशोधडीस लावले व तर त्यावर उपाय काय करायचा हा यक्ष प्रश्न इथे निर्माण होतो. परंतु यावर उपाय म्हणून आपल्यापेक्षाही सत्ता, संपत्ती, प्रतिष्ठा या घटकांपासून अधिक वंचित राहिलेल्या पर्यायपुढे मागासवर्गात समावेश हा इतर आणला जातो. या पर्यायामुळे मूळ इतर मागासवर्गांचं राजकीय प्रतिनिधित्व संपवण्याच्या मार्गावर जाईल. ही या जनआंदोलनातील प्रचंड मोठी विसंगती आहे. त्याचप्रमाणे ही युक्ती म्हणजे आज धर्मांध राजकीय डाव खेळणाऱ्या पक्षाची खेळीसुद्धा आहे. शिवाय आम्हाला राजकीय आरक्षण नको, मात्र इतर आरक्षण हवे असे म्हणणेसुद्धा विसंगतीपूर्ण व व्यवहारात अशक्य असलेली बाब आहे. मनोज जरांगे, छगन भुजबळ, नारायण राणे, केतकी चितळे केवळ या राजकारणाचे व विविध वृत्ती प्रवृत्तींचे प्रतिकात्मक चेहरे आहेत. यामागे अनुक्रमे मूळ प्रश्नाला बगल देत बेगडी उपाय शोधणाऱ्या, वर्गीय अस्मिता तेवत ठेवणाऱ्या प्रस्थापित असून सजातीय विस्थापितांची कदर नसणाऱ्या ब्राह्मणी जातीय अहंकार गोंजारणाऱ्या अशा.